दिवाळी म्हणलं की शंकरपाळी आलीच आणि शंकरपाळीशिवाय आपला दिवाळी फराळ कंप्लीट होत नाही. तर चला आज पाहणार आहोत आपण खुसखुशीत आणि कुरकुरीत शंकरपाळी, अगदी बिस्किटांसारखी आतूनही खुसखुशीत आणि मऊसूत तोंडास टाकताच विरघळणारी शंकरपाळी. तर ही शंकरपाळी तुम्ही बघू शकता, तुटल्यावरही छान अशी आतमधून खुसखुशीत झालेली आहे आणि तेलकटही नाही आहे, एकदम खूप सारे लेअर असणारी. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत कुरकुरीत शंकरपाळी घरच्या घरी कशी बनवायची. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटीचं प्रमाण, म्हणजे ज्या वाटीने मी दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने मी तूप घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी घेतलेलं आहे साखर. तर प्रमाण असं आहे, इथे आपल्याला एका मोठ्या भांड्यात एका पोतपातेल्यात आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी दूध, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला घ्यायचं आहे साजूक तूप आणि एक वाटी साखर. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दुधामध्ये आपण साखर टाकायची आहे एक वाटी, त्यानंतर सेम आपल्याला तूप टाकायचं आहे एक वाटी. हे सगळे जिन्नस आपण एकत्र केले, साखर, दूध आणि तूप, की आपल्याला थोडंसं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना कमी गॅसवरती साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत हे सगळं असं हळूहळू हलवत राहायचं आहे. साखर आपली विरघळली की हे जे मिश्रण आहे आपण ते आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे थंड होईपर्यंत. तर ही आपली पहिली स्टेप आहे जी की आपण मिक्स केलं, जे आपण आपल्याला जे शंकरपाळीसाठी लागणारं जे आपल्याला दूध आहे ते आपण असं प्रिपेअर करून घेतलेलं आहे इथे. तर दुधात तूप टाकलं ना की आपली शंकरपाळी छान खुसखुशीत होते आणि ती आतूनही मऊ लागते आणि आपली शंकरपाळी तेलकटही होत नाही. जर तुमच्याकडे ना तर तूप नसेल ना तर तुम्ही डालडाही टाकू शकता, म्हणजे पूर्वी लोक डालडा टाकायचे, पण तुपात केलेली शंकरपाळी खूप छान लागते, तुम्ही तुपातच नक्की ट्राय करा. तर आहे ना आपलं आता हे मिक्सचर रेडी झालेलं आहे, जे आपल्याला मैदा आणि शंकरपाळीचं पीठ मळण्यासाठी लागणार आहे ते मिक्सचर आपलं रेडी झालेलं आहे. मी हे 10 मिनिटं साईडला ठेवलं होतं, म्हणजे ते गार झाले. आता आपल्याला काय करायचंय, एक मोठं भांडं घ्यायचंय आणि त्या भांड्यात आहे ना हे जे आपण मिक्सचर केलेलं आहे ते मिक्सचर ओतून घ्यायचं आहे आणि ह्यात आपल्याला हळूहळू मैदा घालून आपला छान असा डो बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे. तर आहे ना ह्या जे आपण जे मिक्सचर मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात जेवढा म्हणजे ह्या ज्या मिक्सचरमध्ये जेवढा मैदा बसेल तेवढाच मैदा घालून आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी एक मोठी वाटी मैदा ॲड केलेला आहे, म्हणजे हा मैदा अर्धा किलो मैदा आहे. अर्धा किलो मैदा मी ह्यात ॲड केलेला आहे, तरीही अजून माझं लिक्विड म्हणजे जे मिक्सचर आहे ते असं लिक्विड दिसत आहे. त्यानंतर मी पुन्हा एकदा अर्धी वाटी मैदा ॲड केला, म्हणजे माझा पाऊण किलो मैदा ॲड झालेला आहे. आणि जेव्हा मी पाऊण किलो मैदा ॲड केला ना तेव्हा छान असं हे मिक्सचर आहे ना मिक्स झालं आणि माझा डो बनायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही थोडं थोडं मैदा घालून जेवढा मैदा खपेल तेवढाच मैदा घालून छान असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. आणि हा डो असा मऊसूत बनवून घ्यायचा आहे, एकदम असा जास्त कठीणही मळायचं नाहीये, जेवढं खपेल ना तेवढंच टाकायचंय. मौसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हा जो गोळा आपण बनवलेला आहे तो आपल्याला अर्धा तास साईडला ठेवायचा आहे, म्हणजे छान असा भिजवून द्यायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला शंकरपाळी करायला घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा मऊसूद डो बनलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला डो बनवून घ्यायचा आहे आणि तो साईडला ठेवायचा आहे अर्धा तास. जर अर्धा तास वेळ नसेल तर 15 मिनिटं ठेवला तरीही चालेल, आपण अर्धा तास ठेवला तर खूप छान खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. आता माझा डो बनवून अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासानंतर मी पुन्हा एकदा थोडासा डो असा मळून घेतलेला आहे आणि त्यापासून आपल्याला छान छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर इथे छोटे छोटे गोळे बनवायचे म्हणजे एकदम असे आपण जसे चपात्या करतो तसे नाही, दोन दोन चपातीला जेवढे लागतात ना तेवढा मोठा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे गोळे बनवून घेऊ शकता. असे सगळे गोळे बनवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला रोटी लाटायला घ्यायची आहे. तर रोटी जास्त जाडही लाटायची नाहीये आणि जास्त पातळही लाटायची नाही, एकदम मीडियम साईजमध्ये आपल्याला रोटी लाटून घ्यायची आहे. जर आपण आहे ना जास्त पातळ रोटी लाटली तर आहे ना आपली शंकरपाळी कडक होते आणि जर जास्त जाड जाड केली तर आहे ना आतून ती शंकरपाळी भाजली जात नाही, तळली जात नाही. तर आहे ना आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला एकदम अशी एक अर्धा सेंटीमीटर ते पाऊण सेंटीमीटर जाडीची आपल्याला शंकरपाळीची रोटी लाटून घ्यायची आहे. तर व्हिडिओत बघू शकता तुम्ही ज्या तेवढ्या मोठ्या गोळ्याची आपण एवढीशीच रोटी लाटलेली आहे. तर छोटीशी रोटी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर आहे ना रोटी लाटून झाली ना की ना आपल्याला काय करायचंय की कोणत्याही सुरीच्या किंवा जे शंकरपाळ्याची फिरकी असते त्याच्या साहाय्याने आपल्याला आहे ना शंकरपाळी पाडून घ्यायची आहे. तर शंकरपाळीचा आकार तुम्ही कोणताही करू शकता तुमच्या आवडीनुसार. मला चौकोनी शंकरपाळ्या आवडतात, त्यामुळे मी इथे सरळ रेषा म्हणजे माझ्याकडे जे यंत्र आहे शंकरपाळी करायचं त्याच्या साहाय्याने मी सरळ रेषा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी पळपट असा तिरका केलेला आहे, परत माझ्या साईडला फिरवलेला आहे आणि नंतर चौकोनी अशा शंकरपाळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर ह्याला काय म्हणतात, हे जे मी वापरत आहे ना त्याला शंकरपाळी यंत्र म्हणतात. ते कुठेही मिळून जाईल तुम्हाला बाजारात किंवा तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा हे अशा प्रकारे म्हणजे सरळ काप करून अशा चौकोनी शंकरपाळ्या करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती छान ह्या यंत्राच्या साहाय्याने आपल्या शंकरपाळ्या होत आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर शंकरपाळीचा आकार पण बघू शकता की जास्त जाडही नाहीये आणि जास्त पातळही नाहीये, एकदम असा मीडियम आकारामध्ये मी ह्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे जे राहिलेले आहेत गोळे त्यांच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इतक्या जाडीचा एक ते अर्धा सेंटीमीटर जाडीचा आपल्याला शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी शंकरपाळ्या बनवून घेतल्या सगळ्या.
तर अशाच पद्धतीने मी सगळ्या राहिलेल्या गोळ्यांच्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हालाही अशा शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. आता आपल्याला हे तळायला घ्यायच्या आहेत. आता आता मी काय केलेलं आहे, इथे एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला एक शंकरपाळीचा गोळा टाकून बघायचा आहे, आपलं तेल तापलं आहे की नाही. तर तेल तापलं आहे की नाही कसं समजणार? मी एक शंकरपाळी टाकलेली आहे. ती शंकरपाळी तळून वरती आली की समजून जायचं की आपलं तेल छान असं तापलेलं आहे. नंतर गॅस मीडियम फ्लेमवरती करायचा आणि बाकीच्या ज्या शंकरपाळ्या आपण तळणार आहे त्या शंकरपाळ्या अशा प्रकारे तुम्ही झाऱ्यात भरून घ्यायच्यात. म्हणजे शंकरपाळी टाकताना आपल्या हातावरती तेल उडणार नाही. हळूवार हाताने आपल्याला ह्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत अशा प्रकारे आणि 1 ते 2 मिनिटं छान असं त्यांना फुलून द्यायचं. शंकरपाळी थोड्याशा फुलायला लागल्या की नंतर आपण झाऱ्याच्या सहाय्याने त्यांना थोडंसं हलवायचं, म्हणजे त्यांना थोडीशी स्पेस द्यायची सगळीकडे पसरायला. आणि मग छान अशा कमी गॅसवरती एक 5 ते 6 मिनिटं छान कमी गॅसवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता 2-3 मिनिटांनंतर ह्या शंकरपाळ्या छान अशा टम्म फुगायला लागलेल्या आहेत. त्यांनी आता त्यांचा आकार घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर एका वेळी तेलामध्ये जास्त शंकरपाळ्याही टाकायच्या नाहीयेत. एकदम दाखवल्याप्रमाणे एवढ्याच शंकरपाळ्या तुम्हाला तेलामध्ये टाकायच्या आहेत. कारण जर तुम्ही जास्त शंकरपाळ्या टाकल्या ना तर तेल गार होतं आणि शंकरपाळी तळायला जास्त वेळ घेते आणि मग त्यामुळे ना आपल्या शंकरपाळ्या तेलकट होतात. तर कमी कमी शंकरपाळ्या तेलामध्ये टाकून छान अशा खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर शंकरपाळी करताना एक मेन टीप आहे, ती म्हणजे शंकरपाळी तळताना आपल्याला आहे ना ती सतत हलवायची आहे, जेणेकरून ती दोन्ही साईडनी छान अशी तळली जाईल आणि आतूनही कुरकुरीत खुसखुशीत होईल. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने शंकरपाळी सतत अशी हलवत राहायची आहे, जेणेकरून ती दोन्हीही साईडनी छान अशी लालसर कलरची होईल आणि आतूनही खुसखुशीत होईल. अशा प्रकारे आपण हलवत राहायचं आहे. आणि आता जेव्हा आपली शंकरपाळी बिस्किटांच्या कलरची व्हायला लागेल तेव्हा ही शंकरपाळी आपल्याला काढून घ्यायची आहे तेलातून बाहेर. तर तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळीचा कलर आता चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. बिस्किटांसारखा नानकटाईसारखा कलर यायला सुरुवात झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता बाहेर काढल्यावरती ती थोडीशी लालसर आणि बिस्किटांच्या कलरसारखी दिसत आहे. म्हणजे आपली शंकरपाळी रेडी झालेली आहे बाहेर काढण्यासाठी. तर इथे ना आपण आहे ना, तर मी जेवढे शंकरपाळ्या टाकल्या त्या शंकरपाळ्या मी 2 वेळा तेलातून बाहेर काढल्या. म्हणजे एकदा निम्म्या काढल्या आणि त्यानंतर राहिलेल्या शंकरपाळ्या दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढल्या. अशा प्रकारे तुम्हाला शंकरपाळी तेलातून बाहेर काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान सुंदर कलर आलेला आहे आणि टम्म फुगलेली आहे आपली शंकरपाळी. ही जी मी रेसिपी शेअर केलेली आहे ती 1 किलो शंकरपाळीची रेसिपी आहे. म्हणजे मी इथे 0.75 किलो मैदा वापरलेला आहे.
1 वाटी दूध वापरलेले आहे, 1 वाटी साखर वापरलेली आहे आणि 1 वाटी साजूक तूप वापरलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालडाही वापरू शकता आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Pratiksha's Kitchenला फॉलो करा, कारण माझ्या चॅनलवरती मी खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आणि एकदम योग्य प्रमाणात आहेत. तुम्ही जरी कोणताही पदार्थ पहिल्यांदा बनवत असाल तरीही तुमचा पदार्थ फसणार नाही याची गॅरंटी आहे. आणि एकदा नक्की ट्राय करा माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज आणि या दिवाळीला नक्की ट्राय करा ही शंकरपाळी रेसिपी. आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.